ते भरून नाही आणलं का गॅसच्या
काय एक बरेल ना एक आता दोन्ही बरेल ना संध्याकाळी
कधी आणि मग मी तर चुलीवर केला साहेब तुम्ही कुठे भरले भरून आले
मग तुला कळत का तुला पाहायचंच नाही वस्तू काय हा काय वागायचे काय कळत ये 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 दिसत आहे का नवे टाकेल पॅकिंग
अहो, लाईट नाही घरात काही दिसा मला तर येत आहे मग घरात दिसा ना काही लाईट आहे का सकाळपासून
हा लाईट त्याच्यामुळे दिसत ना तुला आहे ना ते लाईटीचं काय झालं काय कळणार बघ हे तर मोटर आहे का आपल्या वर पाणी नाही जाऊ राहिलं हा?
मग अहो काय करा बाई लाईट नसलं पाणी कसं काय वर जाईल तुम्ही फोन लावून पाहा बाहेर मला
हा ना मी सकाळी मोटर चालू करायला गेलो तर मोटर चालू आहे ना
हं. अहो, सगळ्याची लाईट आहे आपलीच नाही का बरं काय
थांब बरं मला सकाळी विचारू पाहत बरं इकडे त्या सकाळ त्याला विचारून पाहतो ना हा हॅलो सखाराम ते तुम्हाला मोटर चालू आहे का रे
का बरं तिची आहे का? नाही दिसतं का तिकडं का काय
इकडे इकडे ना ये ये हा घरी ये मामाले येवरा येवरा अरे लाईटीलाच झालंय काय काय कालच्या धरून जाईल हो.
येऊ राहिलं का?
काय रे, काय झालं
काय माहिती बाई
काय म्हणतो हा मग चालू आहे मोटर चालू
ए काय मी काय तुझी मोटर चालू होती का
चालू आहे?
आहे हा मोटर
पाहिलं का
ते तुझी चालू आहे मग मग आमच्यालाच काय झालं काय
चालू आहे. काय फ्यूज ब्यूज गेला असेल नाही तर वायर जळाली असेल.
अरे रात्री पण आम्हाला काहीच नाही ना
अहो घरात दिसाना जनावर बिना पाण्याची
मोटर पाहिली का खाली
अरे रात्री झोपलं तर सारे बोंदाडे अंगावर चढ मावाल्या
नाही नाही, आमची चालू आहे मोटर दोन्ही चालू आहे
त्यांच्या हाताला दोन दीड असले ना
दोन एका मागून झोपलं परत हाताला आणि याला आणि काय सांगा
असं का मग वायरमॅनला फोन करायचा ना हा मला काय आलं
हा ते तुम्हाला करू राहिले
अगं आधी विचारून घेऊ म्हटलं जवळपास काही कॉल बाय का काय
नाही नाही आमच्या मोटरी चालू आहे एकदम पाण्यात
तुमची काय मोरपाटेच काम आहे आता वायरमॅनला फोन करायचा ना तर सखारामला केला त्यादिवशी गॅस टाकेल करा म्हणलं तर नळावाल्याला केला हा
कस काय प- आता म्हणजे माझं डोकं फिरलंय का
तुम्हीच पहा ना माझं फिरला का काय
मग वायरमॅन
मग तो हातालाच कर कोणाला करायचं तुला फोन हा मी बसून घेतो गपचीप
काय आता वायरमॅनला फोन करा मी सांगू राहील ना नम्र उलटे पालटे द्या ना
जर तो हातालाच कर तूच बोल
हा
म्हणजे आता मी बोलू का?
बरं.
मला पुढं करा
येऊ का आता हा आहे ना
त्या वायर मध्ये नंबर आहे तुझ्याकडे? दे बरं मला खसकू दे चाल चाल थांब
आणि तुमच्याकडे नाही का
हा बरं. हा हा
त्याचं माझ्या जमत नाही पण पाहतो ना हा आहे का हा एक मिनिट ना अठ्ठ्याऐंशी बासष्ट एकसष्ट सत्याऐंशी ब्याण्णव हा.
हा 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 हा.
लावशान दुसऱ्यालाच.
बरोबर नाही बरोबर बरोबर तिचं नाव तुक्या आहे बुवा.
ए, त्याचं नाव काय आडनाव
नाव माहिती आडनाव नाही माहिती.
बरं का तू हॅलो हा वायरमॅन बोलताय का
हा बोला
अहो मी काय मी बाबराव बोलतोय
बोला ना ओळखलं ना नाव सेव आहे ना तुमचं बोला पटकन
हा का बरं मी काय आता आमच्याकडे लाईट नाही अहो अहो लाईट नाही म्हणजे काय प्रॉब्लेम आहे आम्ही काय आहे, रात्रीपासून लाईट तर नाहीच आहे पण आम्हाला पाणी सुद्धा नाही प्यायला जनावर आलं नाही
आणि मग काय करू आता अहो अहो, आलं लक्षात आलं लक्षात लाईट नसलो काय प्रॉब्लेम होतात हे मला माहिती आहे फक्त शेजारी पाजारी बघा बरं लाईट आहे का
अहो शेजारी सा त्या सखारामला विचारलं त्याची मोटर चालू आहे सगळ्याची मोटर चालू आहे आमची शेजारी कसं काय
हा. मग तुमच्या घरात फॉल्ट आहे घरात फॉल्ट आहे घरात बायकोला सहकार्य करा थोडस मदत करा घरातला फॉल्ट घरात काढून घ्या
आता बाय बायकोला काय मदत करायचं ती बाय बायको काय करेल
करा आणि वायर बिर हलून पहा तिकडे चिकट टेप लावेल आहे ना तिकडे कार्बन आलं असेल हाय काय काय?
हा. तुम्हाला काय माहिती चिकट टेप लागेल तिला
अरे मी वायरमॅन आहे ना बाबा
मग ते चि- चिकट टेप लावायचं का
आणि माझ्या हाताने लावेल आहे ना
मग तुम्ही विचारलं ते का कटायला वर
अरे तुझी बायको घरी नव्हती त्या दिवशी मी वर चढलो होतो
आणि मी कुठे होतो
ते नाही माहिती पण तुझी बायको घरी नसताना मी वर चढलो होतो धाब्यावर आणि माझ्या हाताने चिकट पेट टप्पा
दादा
तो तुम्ही नुसते ऐकू राहिले.
अरे गाप ना ते बोलत जरा वायरमॅनशी थांबा हो थांबा ना बरं मी काय आता तुम्हाला या- या- यायला किती वेळ लागेल
हॅलो ठे- ठेवू का फोन अरे बाबा इथे आहे ना गावाचा प्रॉब्लेम आहे गाव डीपी जळाली चार पाचशे लोकांचा प्रश्न आहे तो
मग आता काय करायचं
आणि तुझं एकट्याचं कुठे मी हे करीत बसू तुला सांगितलं तेवढं कर ना वर जाय बांबू घेऊन हलव ना ती वायर
हा
अहो आमच्या दहा जनावर आहे आमची दोन पोर आहे दोन नवरा बायको आहे आम्ही
घ्या इकडे मी सांग
आ, त्याला तर आता कधी फोन ठेवतो भाऊ मला वेळ नाही जास्त बोलायला येतो मी एक तासाने येतो हॅलो ठेवतो मग.
एक तर तुला सांगू का ब- एक तर तुला सांगू सांगा ते वायर मी इतकं टाईट लावण्याचं आहे ना तर काय सांगा बरं आता फोन नाही आता कट
नाही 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 ते घ्या घालून
वायरमॅन दुसरे
केलाय
हम्म.
अपील करतील.
बरं मी काय ते सखाराम ते वायर म्हणे इतके टाईट आहे ना भाऊ अजिबात माझं समजूनच घेत नाही माणसाच्या हा ते म्हणे तिकडे पाचशे लोकांचा काय प्रॉब्लेम आहे तिकडे झाड कोसळलं आणि ते त्यांच्या लोकांचा प्रश्न सोडून राहिले
हा नाही काही काम चालू असेल हम्म. मग त्याच्यामुळं
अहो पण मग आमचं थोडं काम आहे म्हणा आमचं करून द्या.
म्हणलं ना बाई
हो ते आ- पाचशे लोक आहेत आधी काम करतील इकडे तुमचे एकटेच
मग
ते माझ्या तुमच्या दोन मा एका घरासाठी तिकडे येऊ का लगेच
आहे हा सर
मग आता आपल्या पाण्याचा प्रश्न काय
मग आता आपण हेच प्यायचं दुसरं काय प्यायचं आता आपण आपण बिसले राहणार दोन एक मग आता काय करते कोणा काय आहे रे तुझ्या पाणी
अहो, जाऊ ना मग यांच्याकडं यांच्याकडं
पाणी जोडून देतो ना पाईप तुम्हाला घराकडे हा
इकडं हा आळ तरी भरून घेऊ मग
हा
हा मग असं करा
हा आळ भरून घेऊ वर टाकेल पाणी जा आळ आळ भरून घेऊ
पाणी जोडून देतो. काय? नाही नाही मग आहे ना मग आमच्याकडे एक इंची नळी ती जोडून आणि डायरेक्ट जाईल टाकीवर पाणी वर जाईल हा हा.
हा अहो पण एवढं लांब पाईप नाही ना नळी नाही जाईल का वर टाकी
जाईल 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 हाय
वा केबल आहे केवढं लंब
हा?
हाय हाय हा आता देऊ आम्ही एक दोन दिवसापुरतं
हा, मग बरं होईल ना.
हा हा.
परत अ, नाही देणार आम्ही
अरे भाऊ एक दोन दिवस नको दे बाबा मला फक्त तासभर दे तेवढा आठ टाकी भरू दे मला आणि तो आणि पाणी तिकडेच राहू दे मी वायरमॅनला बोलून मा मा मोटर चालू करून घेतो.
हा. हा नाही ते कसं आहे आम्हाला कायमचा त्रास देशील.
मास पाणी तुंबून राहिले एरीमध्ये काढायला वेळ नाही मला काय बसतो ते करीत नाही रे बाबा ते वाटलं ते नाही तर जायतो आता घरी वय
नाही आम्हाला कायमचा त्रास देशील हा पैप आण दोन चार माझी ती नळी एक आहे ती जोडून घे पुढून हा
घ्या जोडून
पण ते शाक नाही त्याला जोडायचं बँड बिंड
हा शाकेट जोडेल सगळं complete आहे.
सगळे आहे फक्त पाणी जोडा तुम्ही
फक्त पैप जोडा मी लगेच चालू करतो
मग तू ये मरू दे काय याला कुठं नाही आगे पैप गोळा करा आणि ये जॉईन करा आणि त्याला बँड आणा याच्यात खोसा त्याच्यात घाला ये लय कुठं नाही याचं काय अंतर ला जवळ नाही लय लांब अंतर याचं
हं? का मग आता मग काय करायचं आता? मग वडून आणायचं का मग
हो नाही पाच पाच सात पाईप लागा त्या त्या बाई आहे साहेब आणि कोपऱ्यावर नाही
ओ ए व्यसन गपचिप नको नको रे तो पाणीच नको मला गपचूप. मी काय तो परत वायरमॅनला फोन एक तासामध्ये काम करून घेतो मा येर मोकार भरेल
बरं बरं पाय नाही तर पाय आण पाईप आणि घे जोडून बाबा.
हा नाही नाही म्हणलं म्हणलंय तू पण ते कुदबी लय रे नाही नको वरा नाही माझ्या नको जा.
हा हा. काय कुतबे नाही बरं जाऊ दे मग. चालेल
तुमचं पाहिला
बरं मी काय म्हणतो त्या वायरमॅनला परत लावायचं
ठीक आहे.
हा पा भरलं या म्हणा.
फोन हॅलो अहो या ना आता या ना अहो लय पाण्याचा प्रश्न अवघड झाला हो अहो आंघोळी सुद्धा करेल नाही आम्ही या या या, या लवकर या झालं तुमचं बर बर या या झालं त्याचं काम आवरलंय
ब-
हा का?
येऊ राहिले ते.
बरोबर आहे.
हा
अरे बापरे का रे? अरे काय फोन करायचं काय लिमिट आहे का नाही तुला सांगितलं तिला पाचशे गावचा प्रॉब्लेम तयार झाला त्या खुटोडरवाडीमध्ये गाव डीपी जळाली आणि मग पुरी डीपी जळाली सगळ्या गाव गोळा झालं तिथं आणि तुझा घडी घडी फोन
काय हा. कुठं गाडीचा झाला काय तू हा, अरे गाव झालं गोळा पण येणार रात्रीपासून काहीच नाही ना
तुझ्यासाठी ना मला माहिती आहे, तू इतका आळशी माणूस आहे ना बाबू सुद्धा घेऊन आलो वर हलवलं का तो
अ, मला वर चढते ते का रे
अरे तुझी बायको घरी नव्हती त्या दिवशी मी वर चढलो होतो आलं का लक्षात आणि माझ्या हाताने
उद्या लावून ते लाईट लावून द्या आमच्या काय मला नाही माहिती कवा ना जेवण लाईट कट करून जातो माणूस
तू कुठे गेलती का वर चढ तवा हा? नाही नाही, हा वर चढला तर तू कुठं होती
अरे माझ्या सगळं बोलला ती खाली होती मी वर होतो
काय म्हणला
हा बरोबर आहे मग तू खाली होती ना?
आईला काय माणूस आहे रा अरे माझ्या सगळं बोल ना ती खाली होती मी वर होतो चिकटपट हा.
अहो मा बाय वर तर राहू तवाला ते पहिलं पाय बरं काय आहे?
मग आता आमचं कामच आहे ना भाऊ ते हा बिल भरायला नको आणि जो सल्ला सांगितला
हा करा पटकन आवरा पोट पोटचं नका बोलू मागच्या हाताने चला ते तुम्हाला गाडची वा चढा
हा. बरं आपला हे माहिती आहे ना तुला काम केल्यावर हा येऊ का मग ही केबल टाका लागेल केबल बी घेऊन आलो माहिती आहे का मी सर हा बसा बसा
हा क- करेल मी तुला मी तवर बसतोय लवकर ये. ए बस
टेस्टर आहे का अरे टेस्टर अरे देवा टेस्ट तू कधी वाढवा नको बोलू राव ओ मॅडम पहा ना टेस्टर असेल
म्हणजे म्हणजे वायर तुम्ही का आम्ही
नाही आमच्याकडे नाही वायरमॅन तुम्ही पेमेंट
नाही बा? एव- एवढं लांब नाही आमच्याकडे
नाही का
घ्या टेस्टर काय करून आणतात का पाहिलं का आता
हा पगार घ्या ते हारामाचे
आयला दोघं नवरा बायको सारखेच आहे राव काम करावा का नाही अंधारात
हा बोलायला
कर कर
झोपा तुम्ही तुम्ही आहे ना
कसं आहे टमाटामा
कुठं बोलत आहे ए करणार आहे का तू काम सस्पेंड करेल बघ अर्ज दिलेला एकच अर्ज पाडील हा
अंधारात झोपायच्याच लायकीचे बिल बिल हा का बस खाली बस करतो शांत घे
हा
हा मग ते सांगितलं तेवढं कर
थोडस ठीक आहे ठीक आहे
हे बस ना खाली गाडी त्याला कुठे बोट आपल्याला काय करायचंय आणि जर- जर तो वर देऊ आपल्याला काय करायचंय?
अहो चिटकायचा
देव ठेवायचं जायना नसेल सगळं जळा ना तो
टेस्टर बी नाही त्याच्याकडं हा
न बापरे
सगळं जळा ना तो
काय म्हणलं होतं पाहिलं का
आयला. थोबड घेऊन म्हणते पुन्हा काय आहे? सगळी डीपी ऑफ करावं लागेल माहितीये का
मग तुम्हाला या- मग चालू हा काम करायला लागेल कोणा
हा आणि संध्याकाळी पाच वाजता लाईट यायला डीपी ऑफ करावं लागेल आता मला शॉक बसला ना
खबर अरे
अहो तिथे करंटच नाही तुम्हाला कस काय शॉक बसला
आयला काय मॅडम आहे राव काय बात करते तू बाया हा?
नाही लाईट मग मग लाईट याच्यात कशी काय आली?
तुला बोललो ना ते डीपी त्यांनी हाफ केली का नाही काय मी बसलो मोठं घाल तिकडं काय बरं असं झालं आमच्या डिपार्टमेंटचं काय मला शहाणपणा नका
मग फोन करा ना तुमच्या माणसाला डीपी ऑफ कर म्हणून.
अहो मी काय म्हणाले करंटच नाही या माणसाला शॉक कस काय बसला मग लाईट काऊ लागा ना
काय माहिती आता आपल्याला सांगा आता तू.
अहो मॅडम ते आत्ता लक्षात आलं माझ्यावाल्या इथपर्यंत सप्लाय आहे आणि हे मधलं काम आहे ना आता तुम्ही आहे ना खाजगी एखादा वायरमन बोलवा करून घ्या आमची सर्व्हिस कुठपर्यंत राहते हे तर माहिती आहे ना
काय हा.
हे माहिती पण घ्या ना करून तुम्ही मध्ये जाऊन
अहो तुम्हाला देतो
कशाला घ्या करू
अहो मै जाऊ करू घ्या
ना आम्ही हो
अजिबात नाही अजिबात ना
अहो हा.
तुम्हाला देतो ना शंभर पन्नास घ्या ना करून जा
नाही नाही नाही.
अहो मै जाऊ करू घ्या ना अहो.
मला नाही नाही नाही. मला पन्नास हजार रुपये महिना आहे ना डिपार्टमेंट देतं हा हा इथपर्यंत करतो फक्त त्या दिवशी केलं तुझी बायको घरी नसताना मी काम केलं
हा. अहो तुम्ही फक्त बाहेरच करता का अहो आमच्याकडे नाही आता कोणी माणूस करायला.
अरे बाबा जा नको सातरा तेच सांगू
आलं का लक्षात तू घरी नसताना मी काम करून गेलतो
ए बाबा अरे घरात दे मीटर मावाला अरे पाणी प्यायची पंचायत आमची
याच्याकडे पाहू का हो?
अजिबात नाही चाललो मी इथपर्यंत सर्व्हिस देत हा.
ना अहो टाकी लीक
जोडून तेवढं पैसे घ्या तुम्ही
काय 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 म्हणून राहिली
तेवढं घ्या ना घरात
या बा या बा मी पैशासाठी काम नाही करत हा. आता पुण
बरं मी काय ते व्हायरल साहेब तुम्ही काय येळपाना करू का आता बाहेरच केलं ना तुम्ही आता फक्त थोडं राहिले थोड्या करता काय मला पाण्याचा प्रश्न टाकी भरायची जनावराला पाणी नाही एवढं मधलं करून द्या
हा. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे बाय पाण्यासारखं पुण्य नाही हे आम्हाला शिकवलेलं आहे आमच्या संस्कृतीनं
हा हा
या मध्ये या.
तर पाण्याचं काम तुमचं नडलं ना
या मध्ये त्यांना
या मध्ये नका लय बोल बच्चन देऊ बा यायला.
आणि देतो करून चला चला हो, पाण्याचं काम आहे म्हणून मी देऊ राहिलो करून तुम्हाला चला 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 हा हा आणि प्या भरपूर पाणी आता हा?
या पटकन द्या करून. हा, करा इकडं. हा?
द्या पाणी भरपूर प्या म्हटलं आता चाललं मी आणि फोन बिन करायचा नको घडी घडी
नाही नाही आता बारीक काम केलं तुम्ही काय झालं नॉर्मल शा हे होता प्रॉब्लेम होता आहे ना
आता भरपूर पाणी प्या आंघोळी करा ना जा ना आता जाऊ का मग आणि भेटा संध्याकाळी भेट परत ठीक आहे.
आता आंघोळीच करावं लागतील आम्हाला आधी हा
चांगला वायरमॅन लागलाय गावाला है ना?
आपल्या गावाला चांगली ड्युटी दिली वायर कशी काय बदली झाली याची हा?
हा चष्म्यावाल्याला दिसत का नाही काय माहिती बोट घाल राहिला तिथं निसता हा अहो करंट बसला त्याला जाऊ दे चला.
हम्म, बरं झालं टाकलं नाही हा ना बरं ते काय करायचं आपलं आपलं काम झालं ना बस झालं.